नमस्कार मंडळी, सर्वात आधी तुम्हाला व तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आज आपण बघणार आहोत साधी सिंपल आणि अर्ध्या तासाच्या आत होणारी अशी व्हेज थाळी गुढीपाडवा विशेष बनवते. आणि आपण बनवणार आहोत हरभरे आणि बटाट्याची भाजी म्हणजे शेकभाजी, पुरी, श्रीखंड आणि डाळ भात बनवणार आहोत. इथं मी हरभरे स्वच्छ धुवून घेतले, रात्रभर भिजवले होते आणि ते कुकरला टाकले, नंतर भात पण लावला आणि मग आपण दही घेतलं होतं श्रीखंड बनवायला. मी पॉकेटचं दही वापरलं होतं, तुम्ही अजिबात नका वापरू कारण ते खूप फसती रेसिपी म्हणजे अर्धा किलो दह्याचं तुम्ही बघू शकता इथं नंतर किती श्रीखंड झालेलं आहे ते. मग छान असं त्या दह्याचं पाणी काढायचं एका कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवून आणि मग निघाल तेवढं काढायचं, जास्त निघणार नाही. आणि एका चाळणीवर ठेवून त्याच्यावरून काहीतरी जाडसर ओझं ठेवायचं. इथे मी छोटा खलबत्ता ठेवलेला आहे, तुम्ही दुसरे किंवा कुठली वस्तू ठेवू शकता जेणेकरून पाणी निघेल. आणि इथं पुरीसाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून मळायचं म्हणजे पुऱ्या छान अशा मऊसूत होतात आणि किती पण वेळ मऊ राहतात. म्हणून थोडं थोडं पाणी टाकून पीठ सगळं घट्ट मळून घ्यायचं. नंतर पिठाला वरून थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवायचं अर्ध्या तासासाठी, म्हणजे पीठ चांगलं भिजतं आणि त्याचा चिकटपणा येतो चांगला असा. आणि मी ते आपले हरभरे शिजले होते ते काढून घ्यायचे एका दुसऱ्या भांड्यामध्ये आणि मी त्याच्यातच डाळ लावली होती, 1 कप तुरीची डाळ आणि अर्धा कप मुगाची डाळ दोन्ही मिक्स करून टाकते मी. तुम्ही शक्यतो तुरीची पण वापरली तरी चालतं. त्यातमध्ये टाकली एक हिरवी मिरची आणि एक टोमॅटो टाकला कापून. मग त्याच्यानंतर थोडंसं हिंग आणि थोडी हळद टाकून कुकरला त्या 2 ते 3 शिट्ट्या घेतल्या. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये सहज डाळ शिजते, जास्त वेळ ठेवायची पण काही गरज नाही, ते पण मीडियम गॅसवर. मग नंतर इकडं भाजीची तयारी करून घेऊ आपण. त्याच्यासाठी थोडे शेंगदाणे मी छान असे भाजून घेतले. शेंगदाणे भाजल्याच्या नंतर त्यात थोडंसं तेल टाकून 2च मिनटं परतून घ्यायचं आणि ते काढून घ्यायचे. मग नंतर त्यातच खोबरं टाकायचं, थोडंसं खोबरं टाकून ते पण तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं. आणि मग त्याच्यानंतर कांदा टाकायचा एक उभा चिरलेला, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक टाकून ते पण छान भाजून घ्यायचं. ते थोडं मऊ पडलं की मग त्यात टाकायचा एक टोमॅटो चिरलेला, बारीक चिरा किंवा मोठा मोठा पण चिरा तर चालतो, असं काही नाही, कारण त्याची पेस्ट बनवायची आपल्याला, म्हणून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे मिश्रण एका डिशमध्ये काढून घेऊन त्याला गार करायचं आणि वाटून घ्यायची पेस्ट बारीक अशी. मग त्याच्यानंतर ते कढईमध्ये <clears throat> तेल टाकून जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी टाकायची आणि आपण जी पेस्ट वाटून घेतली होती ना ते टाकून छान असं परतून घ्यायचं. मग नंतर मसाले टाकायचे.
थोडंसं मीठ टाकलं, परत लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद आणि थोडासा गरम मसाला पण टाकला होता आणि जिरेपूड आणि काळा मसाला, घरगुती काळा मसाला आहे तो, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही गरज नाही आहे एवढे, कारण त्याच्याने चव छान येते म्हणून मी वापरते थोडा थोडा. मग छान असं मिक्स करायचं तेल सुटेपर्यंत थोडंसं आणि मग नंतर आपण उकडून घेतलेले हरभरे टाकायचे आणि 2 बटाटे चिरून उकडून घेतले होते ते पण टाकायचे त्यात आणि सगळं मिक्स करून 5 मिनटं शिजवून घ्यायचं. तर छान असं मग त्याच्यानंतर आपण आपली डाळ पण तयार होती. मग डाळ छान अशी घोटून घ्यायची. मग त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि मग फोडणी टाकायची. जिरे, मोहरी आणि कढीपत्ताच टाकलं होतं मी, दुसरं काही नाही टाकलं. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मग आपलं तेल लावून थोडंसं पिठाला छान मऊ करून घ्यायचं आणि मग छोटे छोटे गोळे करून पुरी पीठ लावून दोन्ही बाजूने लाटून घ्यायची. आणि हो, पुरी तेल लावून लाटली तरी पण चालेल मग का, आणि मी पीठच लावून लाटते म्हणून मी पीठच लावून लाटलं होतं, पण छान झाल्या होत्या. दोन्ही बाजूने लाटायच्या म्हणजे छान अशी पुरी फुगते आणि गोल्डन ब्राऊन रंग येईस तर मीडियम गॅसवर छान तळून घ्यायचं. तयार आहेत आपल्या पुऱ्या. मग आता आपण बनवूया श्रीखंड. आपण जे रुमालामध्ये बांधून ठेवलं होतं ते सगळं काढून एका गाळणीवर घ्यायचं आणि मग एका चमच्याच्या किंवा विस्करच्या साहाय्याने ते छान असं गाळून घ्यायचं. चमच्यानेच येतं, विसनी नाही येणार ते. मग चमच्याने छान असं पुरण वाटतं तसं गाळून घ्यायचं, लवकरच होतं. मग सगळं काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती झालं होतं, 400 ग्रॅम दह्याचं एवढंसंच झालं होतं, कारण पाणीच खूप निघालं त्याचं, त्याच्यामुळं हे दही एवढंच बनलं माझं. मग त्याच्यामध्ये मी 2 चमचे विलायची वाटून टाकलेली साखर टाकली. आणि हो, विलायची श्रीखंड बनवतो आहे आपण, त्याच्यामुळे विलायचीचं प्रमाण होईल तेवढं जास्तच ठेवायचं. मग छान असं काढून घ्यायचं ते एका वाटीमध्ये आणि सर्व करायचं. वरून आवडत असेल तर ड्रायफ्रूट्स टाकायचे थोडेसे आणि मी विलायची पण टाकली होती थोडीशी जाडसर वाटलेली, कारण विलायची श्रीखंड म्हटल्यानंतर विलायचीचा फ्लेवर तर यायलाच पाहिजे, म्हणून असे थोडीशी जाडसर वाटून टाकली होती आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट टाकून सर्व केले. तयार आहे आपली थाळी.